आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूलच्या मीना गायके यांना नवदुर्गा पुरस्कार. सटाणा, दिनांक 26/9/2025 रोजी सटाणा शहरात नवरात्रोत्सवानिमित्त गिरिजा महिला मंच आयोजित नवदुर्गा पुरस्काराने विविध क्षेत्रातील कर्तव्यदक्ष महिलांना सन्मानित करण्यात आले. बागलाण तालुक्यातील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना हा पुरस्कार देण्यात आला. बागलाण तालुक्यातून शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शारदा पब्लिक स्कूल या शिक्षिका श्रीमती मीना गायके यांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी सलग 18 वर्ष काकडे गुरुजींच्या शाळेत ज्ञानदानाचे उत्तम कार्य केले होते. तसेच आता 2017पासून अजमेर सौंदाणे येथील शारदा पब्लिक स्कूल येथे कष्टकरी, शेतकरी, मजूर यांच्या मुलांना ज्ञानदानाचे कार्य करत आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन त्यांना नुकताच नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी शारदा पब्लिक स्कूलच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच संस्थेचे संचालक यांनी अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.